हाय हॅलो नमस्कार. तर मैत्रिणींनो, आता मी ना एका लग्नाचे ब्लाऊज शिवलेले होते, पाच सहा ब्लाऊज होते, ते पूर्ण स्टिच करून घेतले होते. मी तुम्हाला ते दाखवते डिझाईन्स वगैरे मी कशा बनवलेल्या आहेत. सिम्पल आहेत, खूप जास्त काही हे नाही आहेत, हेवी नाही आहेत, पण मस्त होत्या. तर मी म्हटलं दाखवावं, कारण आता शक्यतो रेडीमेड ब्लाऊजच वर्कमध्ये येते आणि त्यामध्येच आपल्याला फक्त स्टिच करायचे. तर तशाच पद्धतीचा हा ब्लाऊज पण होता बघा. पूर्ण हँडवर्क होतं, खूप सुंदर असं बनवलेलं होतं आणि बाहीलासुद्धा खूप छान असं एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये आणि वरती स्टोन वर्कमध्ये होतं, तर खूप मस्त होतं. आणि व फ्रंट साईडने प्रिन्स कट होतं, कटिंग आणि स्टिचिंग केलेलं आहे फक्त आपण, बाकी डिझाईन ब सगळी बनवून ते आलेली होती. आणि त्यानंतर परत त्यांचाच हा एक ब्लाऊज होता, तर हा मापाला आलेला होता, पण हा सुद्धा ब्लाऊज मी शिवलेला आहे. आणि त्यानंतर हा एक ब्लाऊज आहे त्याच मापाचा, तर हा सुद्धा बोटनेकमध्ये केलेला आहे. फ्रंट प्रिन्स कट आहे, बॅकने बोटनेक आहे, याला अजून बटन वगैरे बसवायची बाकी आहेत. आणि त्यानंतर एक सिम्पलमध्ये दाखवते अजून तुम्हाला गोल गळ्याचा नऊवारी साडीवरचा, तर हा सुद्धा एक होता ब्लाऊज. अजून एक आहे तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते बघा. हा सुद्धा एक हळदी स्पेशल ब्लाऊज आहे, सिम्पल आहे पण याचा कपडा खूप सुटसुटीत आणि मस्त सिल्कमध्ये आहे. तसा ब्लाऊज असेल तर मस्त फिनिशिंगमध्ये सुद्धा छान बसतो. आणि हा एक आहे सेम तसाच, म्हणजे एकाच घरचे असतील तर त्याच्यासाठी मग हे असे सेम ब्लाऊज आहेत. तर बघा हा सुद्धा मस्त डिझाईनमध्ये फुल भरलेला आहे, जो मी फर्स्टला दाखवला होता तसा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.